श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कोल्हापूरला अंबाबाई ही कशी आली आणि कोल्हापूर हे नाव कसं पडलं याविषयीची कथा आणि तसेच याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या भारताम भारत देशामध्ये एकशे आठ शक्तिपीठ आहेत. आदिमाया आदिशक्तीची आणि या एकशे आठ शक्तिपीठांपैकी साडेतीन शक्तिपीठं आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि या साडेतीन शक्तिपीठांपैकी मूळ जे शक्तिपीठ आहे ते कोल्हापूरला आहे. म्हणजेच कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी करवीर निवासिनी असं म्हटलं जातं. या शक्तिपीठाला आणि कोल्हापूरला नावसुद्धा का पडलं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कुलमाता अंबाबाई, तर हा व्हिडिओ नक्की आपण जरूर पूर्णरित्या पहा. अंबाबाईची कथा ऐकल्याने पुण्य प्राप्त होतं, इतकी ताकद आदिमाया शक्तीमध्ये आहे. तर आदिमाया शक्ती कोल्हापूरला आली, कशी प्रकट झाली, कशी आदिमाया, ते आपण या कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मी स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये तुमचं स सहर्ष स्वागत करते. आणि सती मातेचे भगवान श्रीकृष्णाचे एकशे आठ भाग केले होते आणि त्या एकशे आठपैकी जे नेत्र आहेत ते कोल्हापूरला या ठिकाणी पडले होते आणि त्यामुळेच आदिमाया शक्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. आणि आदिमाया शक्ती म्हणजेच माता महालक्ष्मी, आणि माता महालक्ष्मी म्हटलं की श्रीकृष्ण तर आलेच. या ठिकाणी स्वतःहून भगवान श्रीकृष्ण आहेत. मंदिरामध्ये आपण जर गेलो तर आपल्याला आपण जर गेलो ना तर आजही आपल्याला मनामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते. अंगामध्ये आपली प्रत्येक इच्छा या ठिकाणी आल्यानंतर पूर्ण होते. आपण जर मनापासून आदिमायेचं दर्शन घेतलं तर मोक्षाचा मार्ग आपल्याला प्राप्त होतो, मोकळा मार्ग होतो मोक्षाचा. इतकी ताकद आदिमाया शक्तीचे मूळ शक्तिपीठ आहे. या ठिकाणी जर मंदिराचा विचार केला तर हे जे मंदिर आहे ते आदिमाया शक्तीचं अंबाबाईचं दीड दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे या मंदिराला. आणि मंदिराचं जे मूळ निर्माण आहे, अनेक ग्रंथांमध्ये पुरावा सांगितला जातो की चालुक्य शासक कनदेव यांनी सातव्या शताब्दीमध्ये बघा हे मंदिर बांधले. पुढे नंतर पुनर्निर्माण शिलाहार यादव या राजाने नव्याने नव नवव्या शतकात केलं. तर मंदिराचं बांधकाम इतकं उत्कृष्ट आहे, इतकं कलाकृती बांधकाम आहे की फार कलाकृती बांधकाम आहे. आणि या त्यामुळे मंदिरात मोगलांनी अनेक वेळा स्वाऱ्या केल्या, अनेक वेळा स्वाऱ्या केल्या. त्यामुळे जी मूर्ती आदिमायाची पुजाऱ्यांना लपवून ठेवावी लागली होती. सतराशे पंधरा ते सतराशे बावीसचा काळ त्यावेळेला मुघलांनी स्वारी केली होती. बघा, त्यांच्या अगोदरच त्यावेळेला स्वराज्य छावा छत्रपती संभाजीराजे या मंदिराचे संरक्षण केले, मंदिराचं छान बांधकाम केलं महाराजांनी. बघा, इतिहासामध्ये त्यांचे अनेक पुरावे सापडतात. आणि मंदिराचा जो मुख्य गाभारा आहे बघा, या मुख्य गाभाऱ्याच्या दगडी चौथावरती आदिमाया शक्तीचे काळ्या दगडामध्ये बघा चार फूट उंची, चार फूट उंच अशी मूर्ती आहे. देवीला चार हात आहेत आणि चारही हातामध्ये शंख, गदा, सुदर्शन आणि कमळ फुलं अशी सशस्त्र अशी मा मातेची मूर्ती आहे. तर डोक्यावरती चाळीस किलो वजनाचा मुकुट आहे आणि मुकुटावरती शेषनाग आहे, अशी मूर्तीची रचना आहे. बघा, आदिमाया शक्तीच्या मंदिरामध्ये आपण जर गेलो तर मंदिरामध्ये एक श्रीयंत्रसुद्धा आहे कोरलेलं आहे. जे आहे ते आद शंकराचार्यांनी कोरलेलं आहे. मंदिराकडे आपण नीट जर बघितलं तर यंत्रासारखे, तर मंदिर जो आकार आहे तो श्रीयंत्रासारखा आहे. बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनेक मंदिरं आहेत देवी आणि देवतांची. त्या मंदिराची तोंड हे पूर्व उत्तर आहेत, परंतु हे एकमेव असं मंदिर आहे आदिमाया शक्तीचं की आदिमाया शक्ती या ठिकाणी पश्चिमेकडे बघते, म्हणजेच पश्चिमेकडे तोंड आहे. पंचगंगा नदीच्या किनारी असलेलं कोल्हापूरच्या मध्यस्थानी असणारं असं मंदिर आहे. सुंदर मंदिरामध्ये सूर्यनारायण, नवग्रह, दुर्गामाता, भगवान शिव, विठ्ठल, रखुमाई, तुळजाभवानी मंदिराच्या परिसरामध्ये अनेक कुंड आहेत. मणिकर्णिका कुंड, विश्वेश्वर मंदिर आहे. तर बांधवांनो, अशी एक कथा सांगितली जाते की आदिमाया शक्ती या ठिकाणी आलेली. कोल्हासूर नावाचा एक भयं महाभयंकर राक्षस होता. कठोर तपश्चर्या केली, देव आणि देवतांची कठोर तपश्चर्या केली. वरदान मागून घेतले की देव दानव मला कोणीही मारू शकत नाही, परंतु फक्त तो स्त्री बोलायला बोलला नव्हता. अनेक साधुसंत ऋषी यांना सा राक्षसाने त्रास दिला, चाल द्यायला चालू केला. कोल्हापूर परिसरात सगळीकडे त्या राक्षसाचं भय होतं. ऋषीगण देवी देवतांकडे गेले आणि आदिमायाकडे आले आणि देवी अंबाबाई वाचवा आम्हाला या राक्षसाच्या तावडीतून. त्यावेळेला आदिमाया शक्तीचे दुर्गाचा अवतार घेतला होता. बघा, दुर्गा मातेचा अवतार घेतला आणि या महाभयंकर राक्षसाला त्या ठिकाणी मारलं. त्यावेळेला हा राक्षस कोल्हासूर राक्षस आदिमाया शक्तीचा शरण गेला आणि म्हणाला, हे दुर्गा माता, माझी अखेरची इच्छा तुम्ही पूर्ण करा. हा जो प्रदेश आहे तो माझ्या नावाने ओळखला जाईल. दुर्गा मातेने तथास्तु म्हटलं आणि तेव्हापासून कोल्हापूर म्हटलं गेलं. तर आपण मंदिरामध्ये गेलो तर चार मुख्य दरवा प्रवेशद्वार आहेत, जे पश्चिमेचे प्रवेशद्वार हे मुख्य आहे, पूर्व, दक्षिण, उत्तर अशी द्वारे आहेत आणि पूर्वेला मातेचा गर्भगृह आहे, अंतराळ मंडप आहे, गणपती गणेश मंडप आहे, त्याला साक्षा साक्ष गणपती म्हटलं जातं. आपण ज्या वेळेला पाया पडायचं त्याला गणपतीच्या पाया नक्की पडा, साक्षात देणारा तो गणपती महाकाली महासरस्वती गर्भगृह आहे. आणि अजून जर मंदिरात सांगायचं झा म्हटलं तर जो पूर्व दरवाजा आहे बघा, अठराव्या शतकामध्ये यशवंतराव दाभाडे सरकार आणि भैरोजी गायकवाड यांनी या पूर्व दरवाजाचं बांधकाम केलं. त्या ठिकाणी शिलालेखसुद्धा अजून आहेत बघा. ही आदिमाया शक्ती सगळ्या शक्तिपीठांपैकी हे सगळे ताकदवर शक्तिपीठ आहे. नवरात्र उत्सवामध्ये आपण न नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारे मातेची पूजा केली जाते. बघा, अशी कथा सांगितली जाते अनेक ग्रंथामध्ये. आजसुद्धा आजही आपण तिरुपती बालाजी देवस्थान पाहिले असेल तर हे भगवान श्रीकृष्ण देवस्थान आहे. स्वतः या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आहेत आणि त्या ठिकाणाहून माता लक्ष्मी रुसून कोल्हापूरला आली असं सांगितलं जातं. आजही तिरुपती देवस्थान वर्षातून दोन वेळा महालक्ष्मीला त्या ठिकाणी साडी पाठवली जाते. बघा बांधवांनो, आज जर आपण तिरुपती देवस्थानाला कधी गेलो आणि दर्शन घेतलं तर आपल्याला अंबाबाईचं दर्शन घेणे गरजेचंच आहे, तरच आपली यात्रा तिरुपतीची पूर्ण होते. एवढेच नाही तर वर्षातून एकदा बघा मार्च महिन्यात दोनदा स्वतः सूर्यनारायण मातेच्या पायावरती येतात आणि सूर्यनारायण किरणोत्सव त्याला म्हणतात. आपण किरण सूर्यनारायणाची किरण मातेच्या पायावरती पडताना आजच्या या कलयुगात सुद्धा हा चमत्कार आहे.
त्या ठिकाणी आपण कुलमाता अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी या ठिकाणी दर्शन घ्यायला अवश्य जा. जर मनापासून आपण दर्शन मातेचे घेतले, श्रद्धेने घेतले, भक्तिभावाने घेतले तर मोक्षाचा मार्ग मोकळा होणार हे निश्चितच, त्यातलं तीळ मात्र शंका नाही. तर साडे तीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आणि छावा संभाजी महाराज या ठिकाणी येत होते. बघा, दर्शन घ्यायला मातीचं यांनी दर्शन घेतलं. आपण घ्यायला काय हरकत आहे, आपण मानायला मानायला काय हरकत आहे. म्हणून आपण कोल्हापूरच्या अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी आपण अवश्य या आणि दर्शन घ्या. आपल्या जीवनातील सगळी संकटे दूर होऊन जातील. आजच सुद्धा मनापासून सेवा करा. आईची ओटी नारळ ओटी खणा नारळाने भरा आणि आईची ओटी भ भरून सगळी कामं आपली होतील, आपली जीवनातील नौका पार होणार. ही माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत लोक जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. तर तुम्हाला हे आजची माहिती कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं म्हणायला विसरू नका. तर सर्वांना आजच्या पुरतं एवढंच. उद्या भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.